येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, खंडेराव महाराज की जय अशी खंडेरायाला साद घालत माघ महिन्यातील पूर्व नक्षत्र महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या श्री खंडेरायाची जयंती सोहळा सर्वत्र साजरा करण्यात आला. इगतपुरी तालुक्यातील घोटी गावामध्येही सालाबादाप्रमाणे श्री खंडेराव मंदिरात खंडेराव जयंती उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमात मोठ्या उत्साहात आनंदाच्या वातावरणात धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. या घोटी गावात जणू यात्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं दिसून आलं. मिठाईची, खेळण्याची दुकाने, रहाट पाळणे याचा आनंद लहान बालकांनी घेतला. श्री खंडेराव जयंती सोहळा घोटी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ या सर्वांनी मिळून मोठ्या उत्साहामध्ये खंडेराव जयंती सोहळा साजरा करण्यात आला. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना घोटी गाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी दिली.
दत्तू तुकाराम कोकणे, शेरणखेल, तालुका अकोले, त्यांचा बक्षीस वितरण करण्यात येत आहे.
वैभव वाळू लोटे, वारुंगुशी, तालुका अकोला. भाऊसाहेब राजाराम
भाऊसाहेब राजाराम गोटे या ठिकाणी त्यांना सन्मान चिन्ह, सन्मानपत्र देऊन, बक्षीस देऊन त्यांचा यथोचित सत्कार होत आहे.
त्यानंतर अभिनंदन. त्यानंतर दौलत नारायण परदेशी.
अभिनंदन. त्यानंतर पुढील बक्षीस त्यांनी सर्वांनी नोंद घ्यावी. ज्या कोणी पशुपालकांनी आता नंतर पुढील बक्षीस हरीश शांताराम आडोळे आता या ठिकाणी सन्मान चिन्ह, सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मानित करण्यात येत आहे. एकदा अभिनंदन. त्यानंतर या ठिकाणी पशुसंवर्धन प्रादेशिक खात्याचे उपायुक्त सर धर्माधिकारी साहेब
योगदान आहे, त्यांचा या ठिकाणी सन्मान सन्मानपत्र देऊन होत आहे.
पत्र देऊन त्यांना सर सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. चॅम्पियन विजेते, चॅम्पियन विजेते अभिनंदन.
या प्रदर्शनातील अंदाज
दत्तू तुकाराम कोकणे, शेरणखेल, तालुका.
परिसराला इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर या एक अभ्यासू.
चंद्रकांत केरवे या या एक एक बागडे नांदगाव सदो अग्निसो यांचा सन्मान होतोय. कडू पैलवान हिरामनजी कवटे नरवाडे प्रादेशिक विभाग डॉक्टर प्रशांत गरसूर पशुसंवर्धन अधिकारी अधिकारी श्री निकम भाजप
जो सूचना केली त्या गोष्टीला घोटी ग्रामपालिकेचे सदस्य व उपसरपंच यांच्या माध्यमातून त्याला अनुमोदन होत.
या ठिकाणी उपस्थित पाहुण्यांचा सन्मान या ठिकाणी होते आवर्जून उपस्थित आहे. त्यांचा सन्मान ग्रामपालिकेच्या वतीनं या ठिकाणी सरपंच गणेशजी गोडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करीत आहे. रस्त्यात थोडं.
डांगी आणि संकरित जनावरांचं भव्य असं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. त्या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके आमदार भोसकर साहेब, त्याचप्रमाणे आमदार साहेब, प्रदर्शन बघायला शेतकऱ्यांना किंवा तुम्हा आम्हाला मजा वाटते, हौस वाटते, परंतु हे प्रदर्शन भरत असताना भरवत असताना या ग्रामपंचायतीला किती त्रास होतो याचा सुद्धा आपण थोडाफार पशु पालकांनी विचार केला तर माझ्या मते बरं होईल. या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले आमच्या बरोबर सर्व ग्रामपंचायतचे मेंबर, सरपंच, उपसरपंच, त्यांची सर्व टीम, या कार्यक्रमाकरता आवर्जून उपस्थित असलेले प्राध्यापकजी मनोहरजी गोडे सर, बाळासाहेब वालजडे, रघुनाथजी तोकडे, उत्तमरावजी भोसले, गंगाराम पैलवान, ज्ञानेश्वर कडू, राजेंद्रजी भाटाटे आणि पशुसंवर्धन खात्याचे सर्व अधिकारी, त्यांचे कर्मचारी. मित्र हो, गेली पन्नास वर्षापासून स्वर्गीय मोचनबाई गोठी यांनी प्रदर्शन, गोठी प्रदर्शन हा उपक्रम चालू केला. तो म्हणजे शेतकऱ्यांना आपली जनावरं चांगल्या प्रकारे कशी जोपासता येतील, कशी सांभाळता येतील आणि ही जनावरं सांभाळत असताना आपल्या स्वतःचं नाव, आपल्या आई वडिलांचं नाव, आपल्या गावाचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव कसं उजेडात आणता येईल, मोठं करण्यात येईल, याचा सुद्धा स्वर्गीय मूळचंदभाई गोटी यांनी विचार केलेला असावा. प्रदर्शन त्यांनी आपल्या ग्रामपंचायतीकडे वर्ग करून ह्या ग्रामपंचायत स्वतः त्या ग्रामपंचायती या जनावरांचा खर्च करते. आमदार साहेब आमदार साहेब गेले एकोणीसशे ब्याण्णव पासून या ग्रामपंचायतमध्ये.
बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी घोटी ग्रामपालिकेच्या माध्यमातून सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य ये कमिटीनं हा कार्यक्रम आयोजित केला. गेल्या एकोणपन्नासावा वर्ष या ठिकाणी चालू आहे आणि आजचा पन्नासावा वर्ष या ठिकाणी डांग्या जनावरांचा प्रदर्शन मेळा या ठिकाणी आयोजित केला. या कार्य बक्षीस समारंभाचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, जिल्हा परिषद माजी सदस्य, माजी सभापती व काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस माळी मामा, तसेच आमचे गुरुवारी गोडे महाराज, हिरवे साहेब, या ठिकाणी आमच्या बालजाडी मामा उकडे साहेब, या ठिकाणी भोसले साहेब, सर्वच आणि ज्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम घडवला.
ग्रामपालिका घोटी बुद्रुक पशुसंवर्धन विभाग यांच्या सहकार्याने तसेच लोकनेते स्वर्गीय मूळचंदबाई गोटी, स्वर्गीय बाबूलाल मामा भोर यांच्या प्रेरणेने आपण आज या शेतकी औद्योगिक संकरित जनावरांच्या प्रदर्शनाचे पन्नासावे अमृत महोत्सव साजरे करत आहोत. या प्रदर्शनाचा एकमेव हेतू असा की शेतकऱ्यांना ते शेतकऱ्यांनी त्यांच्या शेती उत्पादनात वाढ करावी, त्यांनी संकरित गायींपासून दुग्ध व्यवसायाला हातभार घाला हातभार लावावा. त्याचप्रमाणे आपण मल्लविद्येला सुद्धा प्रोत्साहन दिले आहे. त्यासाठी आपण या प्रदर्शनामध्ये भव्य असे मैदान उभारलेले आहे, जेणेकरून त्यांना कुस्तीवीरांना प्रोत्साहन मिळेल आणि आपल्या तालुक्यामधून एक पहिलवान आपल्या इगतपुरी तालुक्याची शान म्हणून पुढे येईल, हेच आपले या प्रदर्शनाचे उद्देश आहे. शेतकरी बांधवांना एवढं सांगेल की या प्रदर्शनाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. सर्व ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी इथे येऊन डांगी जनावरांचे संवर्धन, जतन आणि पशुसंवर्धन कसे करावे, त्याचप्रमाणे आपला व्यवसाय वाढेल यासाठी असं संशोधन केलेलं बी बियाणे आपण कसे वापरात आणावे याबद्दल त्यांना मार्गदर्शन केले जाणार आहे. तसे पशुसंवर्धन विभागाकडून आपल्यासाठी स्टॉल उपलब्ध केलेले आहे, त्यासाठी सर्वांनी इथे येऊन त्याचा लाभ घ्यावा एवढंच इथे सांगू इच्छिते. धन्यवाद.
सोमभाऊ बडोरे थोडा.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.